पळत मस्त.
मी पण घाबरत. ये बघ.
मग
चल.
मार खाशी झालं मार
हा, मार अशी. तू मार मार.
चला तर काही चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं साडेसहा वाजलं, लय लवकरच चाललो. चला आता ना आपली जागवार बघा किती भारी दिसतं, मस्त तिला धुले तर सगळा पहिल्यासारखा झालेला. ह्यो तर आता निघणार बी नाही किती केला तरी. चला चल बंटी. चला तर काहीच मालाची गाडी आली तर माल उतरून जाऊ पहिले बस. ह्यो बघा आवरा माल आणले, वर परम भरून आणलेला. तर पहिले उतरून जाऊया मालाला आवरे, मग तुम्हाला दाखवता माल क आणले क नाही. आपला सगळा मावरा लावून झालेला. ही मस्त व्हाईट कोलबी आहे, ही पण व्हाईट कोलबी आहे. हे पोचे मस्त हिरवं हिरवगार आहेत, पोचे खायला जाम भारी लागते, बिना गाबुलीच आहेत पण पोचे भारी आहेत. जवरा माल हिरवा हिरवा तवरा माल खायला चांगला. वाव बघा एक नंबर वाव आहे. समोरचा पीस बघा कसा दिसतं तिचा, बोटी बघा कशी दिसते तिची, एक नंबर. या साईडला हलवत ते बंटीने बरोबर जाम टाकले त्याच्या मुला. हे बघा हलवा बघा, एक किलोचा हलवा, मस्त लाल गावरे आहेत त्याच्या. या साईडला भागऱ्यात मीडियम बारीक साईजची पापलेट आहेत, अर्धा किलोमध्ये पाच पापलेट येतील. बोंबीलात बोंबलांची साईज आज जरा मोठी आहे, जरा नाही म्हणजे बरीच मोठी आहे. या साईडला लेपा आणल्या खायला आणि हे बले आणल्यान आणि मांदिली आहेत, ही खायासाठी आणल्या या. या साईडला पण बारीक साईजची पापलेट आहेत, दोन्ही एकच आहेत. जितारी आहे, अर्धा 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 किलोची जितारी आहे. गावरी बघा लाल भरा गावरी आहे. या साईडला काले मासे आणल्यान रावस आहेत, मोठी पापलेट आहेत. या साईडला सुरमा मोठी दीड किलोची एक सुरमा, कोलबी आहे आणि ही मोठी सुरमा नुसती चमाकते बघा कशी चमाकते, एक नंबर. आणि या साईडला भरलेला सगळा माझा मावरा भरलेला, हा जाम दिलेला आईनी. बोलतो आवरा खपूनच ये घरा, घरा म्हणजे दुकानाने ये. चला तर गाईज पोचलो आपले काकाजवळ. मस्त गरमागरम मिसळपाव खाऊ आज, बरेच दिवसानंतर मिसळपाव खायला आल्या. काकाने कुठं कल्टी मारली काही नाही. या बघा मस्त आरामान झोपलेले आहेत बघा. प्रत्येक आमच्या दुकानामध्ये तुम्हाला अशा मांजरी, इकडं बघा कुत्रा बघा किती आरामान झोपले, टेन्शन नाही, कोणच त्यांना काय बोलत नाही. नाही का शर्ट बरोबर ना? हा द्या लवकर द्या गरमागरम. आता आता लगीन झाला, नवीन नवीन लगीन झालाय ना आता, मग थोडा आलंच करेल.
द्या लवकर द्या, मस्त मिसळ बनवा.
तर आता आता मी ना मेहनत करायला पाहिजे उलट त्याने. हा?
हाय आता मेहनत करायला काय आहे?
दोन दोनाचे दोनाचे चार हात झाले ना आता.
सर्व तर आहे त्याच्याकडं. हा ते पण आहे.
हाय ते संपवायचं का मग?
चला या मस्त गरमागरम मिसळ पाव खावाच. लय भूक लागली जोराची. कौशा वाट बघता घरचा नाश्ताच येत नाही.
बस का इथे पण
नाश्ता आली भाकरीच भेटत नाही कुठं.
बरं झालं, म्हणजे कसं माझं तरी तेवढं एक
एक गिराईक वाढला.
Thank you thank you. पाव दोनच देऊ, इथे साईडला रस्ता देऊ का?
हा पाव दोन द्या. नाही नाही नका. या मस्त मिसळ पाव खा खावाच. मस्त दोन पाव घेतल्यान. तर आता पहिले खाऊन जिदा, म्हणजे धंद्यावर लक्ष देत आहो. वाजवा लवकर वाजवा. बंटी नाही आला. अरे तो बंटी येऊन बसले. यो गाडी याला फोन लावता, यो काही माझा फोन उचली नाही. काय बोलायचं आता याला. वाजवा लवकर. बाबा लगीन डिंग चांग डिंग चांग डिंग बाबा लगीन. तुझा तुझा मग काय बायको, याला बायकोच लागते का रे?
कोणचा? माझा नाही. माझी बायको कुठं? बायको कुठे गेली? कुठे गेली? जुली कुठे गेली?
<laughs> चला तर काही चाललो. मस्त टेम्पो बघा सावलीमध्ये लावलेला आहे डायरेक्ट पत्रांचे खाली. ऊन जास्ती पडतं बाहेर, त्याच्यामुळे डायरेक्ट आतमध्ये लावला याला. ते बंटीची कौशा वाट बघत होतं, तर बंटी येऊन बसले. माझा काही फोन उचली नाही, त्याला आता काय बोलायचा.
माझ्या
चला हे बघा पोरा मस्त उभी राहिली, मस्ती करू नका.
नाही.
हा चला आता काय आला.
अबे मारांनी सांगायला मी मारलं ना. ना पहिले पण दया की
<laughs>
फक्त बोल मी मारला.
अरे टायगर, ए टायगर, टायगर काय आला? झोपले तो. चला तुम्हाला काम देता दोघांना, कराल ना? इकडे इकडे रे तुम्ही, इकडे इकडे इकडे. कामा करीत नाही चालेल.
अरे या पाटा ताक आणायला सांगेल ताक.
हा जा ताक घेऊन ये जा. ए इकडे ना, ऐक तर सही पहिले. कोणी पैसे दिले का लिंगणार का लगेच? तुला काय पाहिजे?
मग ताक
मग चार ताक घेऊन ये. तुला त्याला सगळे ताकच पिऊन जा.
ताकच ठेवा.
धावत जा आणि परत या.
ये ना
आशिष गोलूला आणतं का?
आणतो बोलू,
हे दादाला आणतं.
आणतो बोलू.
चला तर काही एक एक ताक प्याव, लगेच धंदा लावायची तयारी सुरू करू.
हे जे चल.
चस.
बघा कशी कामा करतात पोरा.
कुठं इथं
हा
इकडे नाव हा?
हा हा बरोबर. अजून सगळी का अजिबात येणार, सगळी टाटा करा लवकर, फटाफट करा जरा, राज टाइम झाले. हा हा बरोबर, लावा लवकर.
लड.
कुठे गेलं
नको रे, मस्ती करू.
ए काचबीज घुसन मस्ती नको रे, कशाला
मला तर म्हणून वाचतो तुमच्या
पाला तर म्हणून तू वाचलास. जवळ ये ना, मार ना त्याला, बघू ना.
नका तो लागतं रे. पाच वार लागा बघ हे बघ. या बिया टाकू नको. आणि लढतो बघ.
मग तू का पाला ते घाबरून?
मारा ना तो.
तू घाबरतस त्याला, तू घाबरतस त्याला, मग तू का घाबरत?
चल रे रे. चल लढते. नको लढशी बिडशी.
<laughs>
मला तर वाचतंय.
चला तर गाईज आता येईल, चाललो मी माये दुकानावर चाललो आता. यांची मस्ती जाम मस्त वाटतं, पण ना घाबरता पण मारला एकमेकांना, फक्त लांब लांबशा एकमेका.
ये ये घाबरतो रे. मी पण नाही घाबरत. ये बघ. चल. चल. सांग. मार खाशील. हा, मार खाशील. मार तू मार, मार.
इथे.
तर गाईज पोचलो घरात, आता मस्त आंघोळ करून झालेली आहे. तर आता जेवून जिता ना आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.